पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाचे जे अर्ज आहेत, जे आपण म्हणतो जे कुक्कुटपालनासाठी, त्याचबरोबर शेळे, मेंढ्या, बोकड, त्याचबरोबर मित्रांनो गाई म्हशीसाठी जे अर्ज निघत असतात दरवर्षी या दिवसात अर्ज निघत असतात मित्रांनो, तेच अर्ज यावर्षी सुद्धा निघलेले आहेत. परंतु मित्रांनो अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच लोकांना याबद्दलची काहीही माहिती नाही, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, त्याचबरोबर मित्रांनो यासाठी काय करावं लागणार आहे, निवड कशी होणार आहे वगैरे वगैरे कशाचीही इन्फॉर्मेशन किंवा माहिती ही शेतकऱ्यांमध्ये अद्यापही नाही. त्याचबरोबर मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना हा अर्ज कुठे भरायचा, कसा भरायचा हे सुद्धा माहिती नाही आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलच थोडीशी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो बघायचं झालं तर आपण या पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या जे विविध जिल्हास्तरीय योजना आहेत, ज्याच्यामध्ये 10 शेळ्या किंवा 10 मेंढ्या, त्याचबरोबर एक बोकड किंवा नर मेंढा याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती त्या या लाभार्थ्यांना शेळी मेंढी वाटप करणे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातात. आता तुम्हाला वाटेल की बाबा फक्त SC ST साठी ही योजना आहे का, ओपनसाठी OBC साठी वगैरे ही योजना आहे की नाही, असे प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतात. परंतु मित्रांनो तसं काही नाही. SC ST त्याचबरोबर OBC open वगैरे सगळ्या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी, शेतकरी तुम्हाला जर शेती नसेल तरी सुद्धा तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो या योजनेअंतर्गत काय लागणार आहे, तर या योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर खानदेश आणि मराठवाडा विभागातील जे उस्मानाबादी आणि संगमनेरी या जातीच्या शेळ्या, त्याचबरोबर बोकड यांचे वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे आता काही शेतकऱ्यांना किंवा काही जणांना प्रश्न पडलेले असतील, बाबा आम्हाला उस्मानाबादी आणि संगमनेरी शेळ्या बोकड घ्यावं लागणार आहे की काय. तर मित्रांनो तसं काही नाही, तुम्ही तुमच्या स्थानिक ठिकाणी ज्या शेळ्या किंवा ज्या मेंढ्या असतात किंवा तुम्ही पाळता त्या सुद्धा तुम्हाला वापरता येणार आहेत, पाळता येणार आहेत. असं नाही की तुम्ही उस्मानाबादी आणि संगमनेरीच हे घ्यावं लागणार आहे तुम्हाला, तशी काही बळजबरी नाही मित्रांनो. तुम्ही स्थानिक ठिकाणी तुमच्या ठिकाणी ज्या शेळीचा प्रकार आहे, जे मेंढीचा प्रकार आहे ते सुद्धा संगमनेरी असो की उस्मानाबादी असो किंवा जे आपण गावरान वगैरे म्हणतो ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा पाळू शकता म्हणलं तरी चालेल. तर याच्यामध्ये मित्रांनो कोकण आणि विदर्भातील जे स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या तसेच वैद्यक सक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या बोकडे यांचे गट वाटप करण्यात येतील. आता हा भाग वेगळा, कोकण आणि विदर्भाचा भाग वेगळा राहिला की ज्याच्यामध्ये तिथं तग ज्या शेळ्या धरू शकतात, ज्या मेंढ्या धरू शकतात, अशाच शेळ्या मेंढ्या तुम्ही तिथं घेऊ शकता किंवा तिथं बाळगू शकता असं म्हणणं आहे. लाभार्थी जर निवडायचा झाला तर लाभार्थी कशा प्रकारे निवडला जाणार आहे ते देखील माहिती घेऊया. तर लाभार्थी निवडताना 30% महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे महिला, तुम्ही जर महिलेचा फॉर्म भरला यामधून तर 30% आरक्षण असणार आहे, महिलांसाठी प्राधान्य असणार आहे.
तुम्ही जर अपंग वगैरे व्यक्ती असाल किंवा शेतकरी असाल किंवा तुमच्या नाव तुम्हाला अपंगामधून तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला सुद्धा अपंगामधून सुद्धा तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असाल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर 1-2 हेक्टरमधील च्या आतमधील शेतकरी असाल तुम्हाला देखील अर्ज करता येणार आहे. तुम्ही निश्चितपणे बिनधास्त अर्ज करू शकता. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले असतील किंवा काही जणांना प्रश्न पडलेले असतील, बाबा आमच्याकडे तर शेती नाही, आमच्याकडे शेती नाही, सातबारा नाही, मग आम्ही अर्ज कसा भरायचा किंवा आम्हाला या योजनेचा फायदा मिळेल का नाही? काही चिंता करण्याची गरज नाही मित्रांनो. तुमच्या नावावर शेती नसेल किंवा तुमच्याकडे शेती नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त तुम्हाला काय लागणार आहे, तुम्हाला जिथे तुम्ही ते शेळीपालन कुक्कुटपालन वगैरे करणार आहात, जेवढी जागा त्यांनी सांगितलेली आहे तेवढ्या जागेसाठी तुम्हाला तेवढी जागा उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे तुमचा गाई म्हशीसाठी गोठा वगैरे म्हणतो तसं कुक्कुटपालनासाठी जी जागा आहे तिथे तुम्हाला उभं राहायचं आहे, तिथे तुम्हाला तेवढी जागा पाहिजे फक्त. असं नाही की तुमच्या नावावर शेतीच असावं अशी काहीही अट नाहीये. तर लाभार्थी निवडतानाचे निकष काय असणार आहेत? तर मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असल्यास त्याला सुद्धा प्राधान्य असणार आहे. बघा कोणाकोणाला प्राधान्य असणार आहे, एक अपंग असणाऱ्यांना, अपंग व्यक्ती जे अर्ज करणार आहे त्यांना प्राधान्य असणार आहे. 2 नंबर 30% महिलांना सुद्धा प्राधान्य असणार आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असाल तुम्ही, दारिद्र्य रेषेचा तुमच्याकडे नंबर असेल तरी सुद्धा तुम्हाला प्राधान्य असणार आहे यामधून. अल्प भूधारक शेतकरी म्हणजे 1 हेक्टरपर्यंतचे जे क्षेत्र असते म्हणजे 2.5 एकरपेक्षा कमी क्षेत्र ज्या शेतकऱ्यांचं आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा थोडंफार प्रमाणात प्राधान्य देण्यात येणार आहे. अल्पभूधारक शेतकरी 1 ते 2 हेक्टर म्हणजे 5 एकरपर्यंत जर तुमच्याकडे शेती असेल तुम्हाला सुद्धा थोड्याफार प्रमाणात प्राधान्य देण्यात येईल. सुशिक्षित बेरोजगार, आता सुशिक्षित बेरोजगार, आता मी पण बेरोजगार तुम्ही पण बेरोजगार असं तुम्हाला प्रत्येकाला वाटेल, चल मी तर घरीच असतो नेहमी, मी कामधंदा करतो, जसं लागलं तसं काम करतो, मी तर घरीच असतो, मी एवढा शिकलेला आहे मी, मग मला प्राधान्य मिळेल का, मी सुशिक्षित बेरोजगार आहे. हे स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार झालो मित्रांनो, आपण स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार झालो तर याचा काही फायदा नाही. तुम्हाला सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेली असणं आवश्यक आहे. स्वयंघोषित मी एवढा शिकलेला आहे, स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार आहे असं स्वयंघोषित चालणार नाही. तुम्हाला त्याचे नोंदणी करावी लागणार आहे, स्वयंरोजगार केंद्रात जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. तिथे तुमचा सुशिक्षित बेरोजगाराचा जे एक नंबर वगैरे असतो तो तुम्हाला मिळणार आहे किंवा ID वगैरे मिळेल. तर महिला बचत गटातील लाभार्थी अंक 1 ते 4 मधील म्हणजे महिला बचत गटातील देखील तुम्ही महिला लाभार्थी असाल तरी सुद्धा तुम्हाला देखील प्राधान्य मिळणार आहे यामधून. त्यानंतर मित्रांनो, याबद्दल कागदपत्र काय काय लागणार आहे, त्याचबरोबर इतर माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघायचं झालं मित्रांनो, शेळ्या खरेदी 8,000 प्रति शेळी उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या पैदा सक्षम, त्यानंतर 6,000 प्रति शेळी आणि स्थानिक जातीच्या ज्या शेळ्या आपण आता व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे स्थानिक जातीच्या शेळ्याबद्दल, तर त्यासुद्धा तुम्ही बाळगू शकता, पाळू शकता. त्यामध्ये जवळपास मित्रांनो 10 शेळ्या व एक बोकड, रक्कम बघायची झाली तर 80,000 10 शेळ्या आणि 60,000 10 शेळ्या, ज्या 80,000 जे म्हणतो आपण उस्मानाबादी आणि संगमनेरी या शेळ्यांसाठी आणि 60,000 या 10 शेळ्यांसाठी म्हणजे जे स्थानिक शेळ्या असतात त्याच्यासाठी. तर बोकड खरेदीसाठी 10,000 एक बोकड उस्मानाबादी संगमनेरी असो, नर बोकड असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये 10,000 रुपये एक बोकड. त्यानंतर 8,000 एक बोकड स्थानिक पैदा सक्षम, जे जिथं स्थानिक जागी जे तग धरून राहू शकतात ते बोकड, त्यासाठी 10,231. त्यानंतर मित्रांनो यासाठी बघायचं झालं मित्रांनो, गाई म्हशी वाटप योजनेअंतर्गत यासाठी तुम्हाला 50% ते 75% अनुदान आता आपण जे प्राधान्य देण्यात येईल त्यानुसार हे अनुदान असणार आहे. तर गाई म्हशी वाटपसाठी याच्यासाठी जवळपास अनुदान असणार आहे 50 ते 75%. त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप योजनेअंतर्गत यासाठी सुद्धा 50 ते 75% अनुदान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो 1000 पक्षी कुक्कुटपालनबद्दल आपण माहिती घ्यायची झाली तर कुक्कुटपालन सुद्धा आहे, याच्यामध्ये जवळपास 50 ते 75% अनुदान असणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला कागदपत्रे, तुम्हाला अर्ज करण्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत ते सविस्तर बघूया. तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे आधार कार्ड स्वतःचं असणं आवश्यक आहे. तुम्ही जर अर्ज करत असाल तर तुमच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तुमच्या एकट्याचं आधार कार्ड असून चालणार नाही, त्यामध्ये तुमच्या कुटुंबातील तुमच्या राशन कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुमच्या राशन कार्डवर तुमचा जे 12 अंकी जो राशनचा नंबर असतो, RC number आपण म्हणतो, ते देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो ते RC number असणं आवश्यक आहे, राशन कार्ड असणं आवश्यक आहे. तर राशन कार्ड नुसतं असून चालणार नाही, तुमच्या कुटुंबातील जेवढे राशन कार्डामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांचे सुद्धा तुम्हाला अर्ज करताना आधार कार्ड घेऊन जायचे आहे. तुम्हाला आधार कार्ड घेऊन जाण्याचं कारण म्हणजे तुमच्या कुटुंबातील सदस्य, त्यांचे आधार नंबर, त्यांचे नाव आणि त्यांचे वय तेथे मेन्शन करावी लागणार आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर पुढील माहिती बघायचं झालं तर याच्यामध्ये बघायचं झालं तर बँक पासबुक एक लागणार आहे तुम्हाला, बँकेची डिटेल तुम्हाला द्यावी लागणार आहे अनुदानासाठी. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे जर शेती असेल तर तुम्हाला आठ उतारा लागणार आहे, ही अगोदरच माहिती घेतलेली आहे. अर्ज करायला जाते वेळेस तुमच्याकडे स्वतःचा फोटो असणं आवश्यक आहे, पासपोर्ट फोटो, तुमची साईन कोऱ्या कागदावर असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर बँकेचं पासबुक बघितलं, राशन कार्ड बघितलं आपण, आठ उतारा. त्यानंतर तुमच्याकडे शिक्षण, तुमचं शिक्षण किती आहे हे देखील तुमच्याकडे प्रूफ असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे न्यायची गरज नाही अर्ज भरताना, फक्त तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते स्वतःला सुद्धा कन्फर्म माहीत असायला पाहिजे.
त्यानंतर मित्रांनो, जे तुम्ही घोषित बेरोजगार नसाल, तुम्ही स्वयंरोजगार केंद्रात वगैरे जाऊन तुमची नोंदणी असेल की मी बेरोजगार आहे म्हणून, ते नोंदणी क्रमांक सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तुमचा DRD क्रमांक जर तुमच्याकडे DRD प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाचे जे अर्ज आहेत, जे आपण म्हणतो जे कुक्कुटपालनासाठी, त्याचबरोबर शेळे, मेंढ्या, बोकड, त्याचबरोबर मित्रांनो गाई म्हशीसाठी जे अर्ज निघत असतात दरवर्षी या दिवसात अर्ज निघत असतात मित्रांनो, तेच अर्ज यावर्षी सुद्धा निघलेले आहेत. परंतु मित्रांनो, अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच लोकांना याबद्दलची काहीही माहिती नाही, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, त्याचबरोबर मित्रांनो यासाठी काय करावं लागणार आहे, निवड कशी होणार आहे वगैरे वगैरे कशाचीही इन्फॉर्मेशन किंवा माहिती ही शेतकऱ्यांमध्ये अद्यापही नाही. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना हा अर्ज कुठे भरायचा, कसा भरायचा हे सुद्धा माहिती नाही आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलच थोडीशी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बघायचं झालं तर आपण या पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या जे विविध जिल्हास्तरीय योजना आहेत, ज्याच्यामध्ये 10 शेळ्या किंवा 10 मेंढ्या, त्याचबरोबर एक बोकड किंवा नर मेंढा याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती त्या या लाभार्थ्यांना शेळी मेंढी वाटप करणे या योजनेसाठी स्वीकारले जातात. आता तुम्हाला वाटेल की बाबा फक्त SC ST साठी ही योजना आहे का, ओपनसाठी OBC साठी वगैरे ही योजना आहे की नाही, असे प्रश्न होऊ शकतात. परंतु मित्रांनो, तसं काही नाही. SC ST त्याचबरोबर OBC वगैरे सगळ्या प्रवर्गातील साठी शेतकरी, तुम्हाला जर शेती नसेल सुद्धा तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, या योजनेअंतर्गत काय लागणार आहे, तर या योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर खानदेश आणि मराठवाडा विभागातील जे उस्मानाबादी आणि संगमनेरी या जातीच्या शेळ्या, त्याचबरोबर बोकड यांचे वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे आता काही शेतकऱ्यांना किंवा काही जणांना प्रश्न पडलेले असतील, बाबा आम्हाला उस्मानाबादी संगमनेरी शेळ्या बोकड घ्यावा की काय, तर मित्रांनो तसं तुम्ही तुमच्या स्थानिक ठिकाणी ज्या शेळ्या किंवा ज्या मेंढ्या असतात किंवा तुम्ही पाळता त्या सुद्धा तुम्हाला वापरता येणार आहेत, पाळता येणार आहेत. असं नाही की तुम्ही उस्मानाबादी आणि संगमनेरीच हे घ्यावं लागणार आहे तुम्हाला, बळजबरी नाही मित्रांनो. तुम्ही स्थानिक ठिकाणी तुमच्या ठिकाणी ज्या शेळीचा प्रकार आहे, जे मेंढीचा प्रकार आहे ते सुद्धा संगमनेरी, उस्मानाबादी असो किंवा जे आपण गावरान वगैरे म्हणतो ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा पाळू शकता म्हणलं तरी चालेल. तर याच्या मित्रांनो, कोकण आणि विदर्भातील जे स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या तसेच वैद्यक सक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या बोकडे यांचे गट वाटप करण्यात येईल. आता हा भाग वेगळा, कोकण आणि विदर्भाचा भाग वेगळा राहिला की ज्याच्यामध्ये तिथं तग ज्या शेळ्या धरू शकतात, ज्या मेंढ्या धरू शकतात, अशाच शेळ्या मेंढ्या तुम्ही तिथं घेऊ शकता किंवा तिथं बाळगू शकता असं म्हणणं आहे.
लाभार्थी जर निवडायचा झाला तर लाभार्थी कशा प्रकारे निवडला जाणार आहे ते देखील माहिती घेऊया. तर लाभार्थी निवडताना 30% महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे महिला, तुम्ही जर महिलेचा फॉर्म भरला यामधून तर 30% आरक्षण असणार आहे, महिलांसाठी प्राधान्य असणार आहे. तुम्ही जर अपंग वगैरे व्यक्ती असाल किंवा शेतकरी असाल किंवा तुमच्या नाव तुम्हाला अपंगामधून तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तुम्हाला सुद्धा अपंगामधून सुद्धा तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असाल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर 1-2 हेक्टरमधील च्या आतमधील शेतकरी असाल तुम्हाला देखील अर्ज करता येणार आहे. तुम्ही निश्चितपणे बिनधास्त अर्ज करू शकता. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले असतील किंवा काही जणांना प्रश्न पडलेले असतील, बाबा आमच्याकडे तर शेती नाही, आमच्याकडे शेती नाही, सातबारा नाही, मग आम्ही अर्ज कसा भरायचा किंवा आम्हाला या योजनेचा फायदा मिळेल का नाही? काही चिंता करण्याची गरज नाही मित्रांनो. तुमच्या नावावर शेती नसेल किंवा तुमच्याकडे शेती नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त तुम्हाला काय लागणार आहे, तुम्हाला जिथे तुम्ही ते शेळीपालन कुक्कुटपालन वगैरे करणार आहात, जेवढी जागा त्यांनी सांगितलेली आहे तेवढ्या जागेसाठी तुम्हाला तेवढी जागा उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे तुमचा गाई म्हशीसाठी गोठा वगैरे म्हणतो तसं कुक्कुटपालनासाठी जी जागा आहे तिथे तुम्हाला उभं राहायचं आहे, तिथे तुम्हाला तेवढी जागा पाहिजे फक्त. असं नाही की तुमच्या नावावर शेतीच असावं अशी काहीही अट नाही आहे. तर लाभार्थी निवडतानाचे निकष काय असणार आहेत? तर मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असल्यास त्याला सुद्धा प्राधान्य असणार आहे. बघा कोणाकोणाला प्राधान्य असणार आहे, एक अपंग असणाऱ्यांना, अपंग व्यक्ती जे अर्ज करणार आहे त्यांना प्राधान्य असणार आहे. 2 नंबर 30% महिलांना सुद्धा प्राधान्य असणार आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असाल तुम्ही, दारिद्र्य रेषेचा तुमच्याकडे नंबर असेल तरी सुद्धा तुम्हाला प्राधान्य असणार आहे यामधून. अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे 1 हेक्टरपर्यंतचे जे क्षेत्र असते म्हणजे 2.5 एकरपेक्षा कमी क्षेत्र ज्या शेतकऱ्यांचं आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा थोडंफार प्रमाणात प्राधान्य देण्यात येणार आहे. अल्पभूधारक शेतकरी 1 ते 2 हेक्टर म्हणजे 5 एकरपर्यंत जर तुमच्याकडे शेती असेल तुम्हाला सुद्धा थोड्याफार प्रमाणात प्राधान्य देण्यात येणार आहे. सुशिक्षित बेरोजगार, आता सुशिक्षित बेरोजगार, आता मी पण बेरोजगार तुम्ही पण बेरोजगार असं तुम्हाला प्रत्येकाला वाटेल, चल मी तर घरीच असतो नेहमी, मी कामधंदा करतो, जसं लागलं तसं काम करतो, मी तर घरीच असतो, मी एवढं शिकलेलं आहे, मी मग मला प्राधान्य मिळेल का, मी सुशिक्षित बेरोजगार आहे. हे स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार झालो मित्रांनो, आपण स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार झालो तर याचा काही फायदा नाही. तुम्हाला सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेली असणं आवश्यक आहे. स्वयंघोषित मी एवढा शिकलेला आहे, स्वयंघोषित सुशिक्षित बेरोजगार आहे असं स्वयंघोषित चालणार नाही. तुम्हाला त्याचे नोंदणी करावी लागणार आहे, स्वयंरोजगार केंद्रात जाऊन नोंदणी करावी लागणार आहे आणि तिथे तुमचा सुशिक्षित बेरोजगाराचा जे नंबर वगैरे असतो तो तुम्हाला मिळणार आहे किंवा ID वगैरे मिळेल. तर महिला बचत गटातील लाभार्थी अंक 1 ते 4 मधील म्हणजे महिला बचत गटातील देखील तुम्ही महिला लाभार्थी असाल तरी सुद्धा तुम्हाला देखील प्राधान्य मिळणार आहे यामधून. त्यानंतर मित्रांनो याबद्दल कागदपत्र काय काय लागणार आहे त्याचबरोबर इतर माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघायचं झालं मित्रांनो, शेळ्या खरेदी 8,000 प्रति शेळी उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या पैदा सक्षम, त्यानंतर 6,000 प्रति शेळी आणि स्थानिक जातीच्या ज्या शेळ्या आपण आता व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे स्थानिक जातीच्या शेळ्याबद्दल, तर त्यासुद्धा तुम्ही बाळगू शकता, पाळू शकता. त्यामध्ये जवळपास मित्रांनो 10 शेळ्या व 1 बोकड, रक्कम बघायची झाली तर 80,000 10 शेळ्या आणि 60,000 10 शेळ्या, ज्या 80,000 जे म्हणतो आपण उस्मानाबादी आणि संगमनेरी या शेळ्यांसाठी आणि 60,000 या 10 शेळ्यांसाठी म्हणजे जे स्थानिक शेळ्या असतात त्याच्यासाठी. तर बोकड खरेदीसाठी 10,000 एक बोकड उस्मानाबादी संगमनेरी असो, नर बोकड असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये 10,000 रुपये एक बोकड. त्यानंतर 8,000 एक बोकड स्थानिक पैदा सक्षम, जे जिथं स्थानिक जागी जे तग धरून राहू शकतात ते बोकड, त्यासाठी 10,231. त्यानंतर मित्रांनो यासाठी बघायचं झालं मित्रांनो, गाई म्हशी वाटप योजनेअंतर्गत यासाठी तुम्हाला 50% ते 75% अनुदान आता आपण जे प्राधान्य देण्यात येईल त्यानुसार हे अनुदान असणार आहे. तर गाई म्हशी वाटपसाठी याच्यासाठी जवळपास अनुदान असणार आहे 50 ते 75%. त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप योजनेअंतर्गत यासाठी सुद्धा 50 ते 75% अनुदान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो 1000 पक्षी कुक्कुटपालनबद्दल आपण माहिती घ्यायची झाली तर कुक्कुटपालन सुद्धा आहे, याच्यामध्ये जवळपास 50 ते 75% अनुदान असणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत ते सविस्तर बघूया. तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे आधार कार्ड स्वतःचं असणं आवश्यक आहे. तुम्ही जर अर्ज करत असाल तर तुमच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तुमच्या एकट्याचं आधार कार्ड असून चालणार नाही, त्यामध्ये तुमच्या कुटुंबातील तुमच्या राशन कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुमच्या राशन कार्डवर तुमचा जे 12 अंकी जो राशनचा नंबर असतो, RC number आपण म्हणतो, ते देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो ते RC number असणं आवश्यक आहे, राशन कार्ड असणं आवश्यक आहे. तर राशन कार्ड नुसतं असून चालणार नाही, तुमच्या कुटुंबातील जेवढे राशन कार्डामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांचे सुद्धा तुम्हाला अर्ज करताना आधार कार्ड घेऊन जायचे आहे. तुम्हाला आधार कार्ड घेऊन जाण्याचं कारण म्हणजे तुमच्या कुटुंबातील सदस्य, त्यांचे आधार नंबर, त्यांचे नाव आणि त्यांचे वय तेथे मेन्शन करावी लागणार आहेत.
त्यानंतर बघायचं झालं तर पुढील माहिती बघायचं झालं तर याच्यामध्ये बघायचं झालं तर बँक पासबुक एक लागणार आहे तुम्हाला, बँकेची डिटेल तुम्हाला द्यावी लागणार आहे अनुदानासाठी. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे जर शेती असेल तर तुम्हाला आठ उतारा लागणार आहे, ही अगोदरच माहिती घेतलेली आहे. अर्ज करायला जाते वेळेस तुमच्याकडे स्वतःचा फोटो असणं आवश्यक आहे, पासपोर्ट फोटो, तुमची साईन कोऱ्या कागदावर असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर बँकेचं पासबुक बघितलं, राशन कार्ड बघितलं आपण, आठ उतारा. त्यानंतर तुमच्याकडे शिक्षण, तुमचं शिक्षण किती आहे हे देखील तुमच्याकडे प्रूफ असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे न्यायची गरज नाही अर्ज भरताना, फक्त तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते स्वतःला सुद्धा कन्फर्म माहीत असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो जे तुम्ही घोषित बेरोजगार नसाल, तुम्ही स्वयंरोजगार केंद्रात वगैरे जाऊन तुमची नोंदणी असेल की मी बेरोजगार आहे म्हणून, ते नोंदणी क्रमांक सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तुमचा DRD क्रमांक जर तुमच्याकडे DRD प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक